मूर्ती लहान पण कीर्ती महान. तुम्हाला समजलं असेल मी कोणाविषयी बोलतोय. तर आज आपल्या सोबत आहेत घनश्याम दरोडे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कारणही तसंच आहे, कारण नुकताच त्यांचा वाढदिवस पार पडला आणि या वाढदिवसानंतर त्यांनी एक पोस्ट जी सोशल माध्यमावरती पोस्ट केलेली होती ती चांगली चर्चेत राहिली. तर नेमकं काय कारण होतं, काय एकंदरीत ती चर्चा होती, ते सगळं जाणून घेण्यासाठी आपण घनश्याम सोबत आहोत. घनश्याम, सर्वप्रथम लेट्सअप मराठीमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, तुमचं मनापासून आभारी मानतो.
तुझा बर्थडे झाला, काय एकंदरीत काय माहोल होता, कोणाकोणाला इन्व्हिटेशन दिलं होतं, काय एकंदरीत काय सांगशील?
नक्कीच माझा नुकताच 25 डिसेंबरला वाढदिवस पार पडला आणि इन्व्हिटेशन म्हणायला गेलं तर मी bigboss मधील सर्वांना इन्व्हिटेशन दिलं. म्हणजे फक्त कसं आहे की अंकिताताई, डीपी दादा, वर्षाताई ना त्यांना सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं. पण वर्षाताईंनी मला सांगितलं होतं की घनश्याम, माझी थोडी तब्येत डाऊन आहे आणि मी एवढ्या लांबचा प्रवास करू शकणार नाही, त्यामुळं मी येणार नाही. त्यामुळे वर्षाताईंचा काही विषय नव्हता. पण निकूताईला त्यांना तर सगळ्यांना आमंत्रण दिलं. निकूताईंनी त्यांनी व्हिडिओ पण केलते आणि सांगितले होते आम्ही येऊ आम्ही येऊ. पण त्यामधले फक्त Jahnavi killekar आलत्या. खरं तर मी लेट्सअपच्या माध्यमातून जान्हवीताईचं मनापासून खूप खूप आभार मानतो आणि पुरुषोत्तम दादांचा आभार मानतो. ते दोघं माझ्या वाढदिवसाला आली, शोभा वाढवली.
आणि तुझं आणि निकीचं एक खास नातं होतं, अनेकदा ट्रोल देखील झालं, सोशल मीडियावरती खूप चर्चा होती तुमची. ज्यावेळेस एक जुगलबंदी चालायची bigboss मध्ये तर ती खूप चर्चेत होती.
हो,
मग एवढं क्लोज रिलेशन असताना निकीने मग काय धोका दिला का, आली का नाही वाढदिवसाला?
तसं धोका म्हणता येणार नाही, पण निकूताईचं स्पष्टपणे भावावरचं प्रेम दिसलं की निकूताई म्हणते भाऊ आहे भाऊ आहे, आणि आमचं बहीण भावाचं नातं अख्ख्या जगाला माहिती आहे की ते अटूट नातं आहे. माझ्यापेक्षा अख्ख्या चाहते वर्गाला माहित होतं की निकूताईला आमंत्रण नाही दिलं तरी निकूताई घनश्यामच्या बर्थडेला येणार आणि Nikki Tamboli ही शब्दाची किती पक्की आहे हे अख्ख्या जगाला माहिती होतं. आणि तिने सोशल मीडियावरती जे काही शब्द वापरले होते की मी 25 तारखेला घनश्यामच्या बर्थडेला येणार, त्याच्या फॅमिलीला भेटणार, घनश्यामला शुभेच्छा देणार. पण आताच ते चाहते वर्ग म्हणतायत तुमची निकूताई कुठे? जान्हवीताई एका फोन मध्ये आली आणि निकूताईला 10-10 फोन केले तरी त्यांना येता आलं नाही. तुमचा arbaj Patel कुठे? म्हणजे हे कुठेतरी चाहते वर्गांना खटकलेलं आहे. मलाच नाही तर माझ्या चाहते वर्गांना, प्रेक्षक वर्गाला खटकलेलं आहे. त्यांना असं वाटतंय की निकूताई नुसतं प्रेमाचे कुठेतरी व बंधनं सांगतायत, पण खरंच बहीण भावाचं नातं घनश्याम निभवतोय, घनश्याम तर निभवतोय.
ते नातं जपलं का?
मी एकतर शब्दाचा पक्का मनुष्य, मी एकदा शब्द दिला तर मी शब्द माघार घेत नाही. आणि मग तर तिने जर शब्द दिला, ती कशी नातं निभवते ती आता अख्ख्या जगाने बघितलंय. हे फक्त घनश्याम दिसल्यावरच बहीण भाऊ म्हणते का भावाच्या कार्यक्रमाला ती जाणून बुजून नाही आले, हे तिचं तिला माहिती.
म्हणजे कुठंतरी असं वाटलं का की घनश्यामची bigboss मधली जी एंट्री होती किंवा तो जो खेळण्याचा प्रकार वगैरे जो होता तो कुठंतरी बाकीच्या स्पर्धकांना एक भारी पडला गेला किंवा ती एक काय म्हणतात आपण एक कॉम्पिटिटर मानलं जात होतं तुम्हाला, बरोबर? तर त्यामुळं कुठंतरी पुन्हा आता ते चर्चेत त्यांना घ्यायचं की नाही म्हणून निकीने येणं टाळलं वगैरे असं काही?
नाही, असं काय नाही, पण मला वाटत होतं तिने यावा, पण तिला वाटलं असेल कुठे घनश्यामच्या बर्थडेला जायचंय, काय मोकार का जायचं आपण, आपण तर एवढ्या मोठ्या सेलिब्रिटी आहोत, यांच्या कार्यक्रमाला का जायचं असं वाटत असेल, काही XY विचार तिचे असतील. पण ठीक आहे, आज जे काय आम्ही मोठे आहोत ते प्रेक्षक वर्गांमुळे आहोत, त्यांचं प्रेम मिळतंय, त्यांचे आशीर्वाद मिळते. माणूस पैशाने श्रीमंत नसावा, तो मनाने श्रीमंत असावा, हेच मी सांगत असतोय.
आणि एकंदरीत
आणि विशेष म्हणजे सांगा, मला तिचा बर्थडेला आली नाही आली, मला अजिबात तिचा राग आला नाही, माझा तिच्यावर राग नाही. मी चाहते वर्गांना सुद्धा सांगतोय, नाराज होऊ नका. काय असतंय, ज्याचे त्याचे विचार असतात, ज्याचे त्याच्या मनाचे निर्णय घ्यायचे असतात. ते आली असती तरी चाहते वर्गाला काय वाटलं असतं, खरंच निकुताई लय प्रेम जपते बरं का, निकुताई बंधनं जपते. पण आज अख्ख्या जगाला कळलं असेल निकुताई फक्त माणूस बघूनच बंधनं जपते, तोंडावरतीच विचार करते की मी तुझ्या बर्थडेला येणार आहे. निकुताई माझ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल माझ्या मनात काही राग नाही, तू बर्थडेला यायला पाहिजे होती पण नाही आली, ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने बंधनं जपणार आहे. तुला जसं भावाला रिॲक्ट करायचंय तसं कर.
पण ते परत नंतर तू काही तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न वगैरे केला किंवा अरबाजला परत फोन वगैरे केला, त्यांच्याकडून काही रिप्लाय वगैरे?
नाही नाही, मी तर आता सोशल मीडियावरती सांगतोय, मी त्यांना तर इथून पुढे कुठेही संपर्क साधणार नाही. आणि कुठलाही कार्यक्रम असेल, आता झाला माझा बर्थडे, इथून पुढे जे आता बर्थडेला आले त्यांना मी बोलवेल. इथून पुढे कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही इव्हेंट असेल तर मी त्यांना सांगेल. मी इथून पुढे निकुताईला, अरबाजला त्यांनी जर मला आवाज दिला तर मी 100% त्यांच्या पाठीमागे उभा राहील. निकुताईची बंधनं मी तोडणार नाही, जपेल, पण निकुताईला मी कुठल्याही कार्यक्रमाचे इन्व्हिटेशन देणार नाही.
इन्व्हिटेशन देणार नाही. म्हणजे आता इथून पुढे तुझ्या लाईफ मधून निकुताई पूर्णपणे बॅन झाली.
बॅन झालेली आहे माझ्या लाईफमधून, पण एक भाऊ म्हणून ती जेव्हा केव्हा मला आवाज देईल, नीट ऐका, ते मी एक ती माझी बहीण म्हणून ती जेव्हा केव्हा मला भाऊ म्हणून आवाज देईल तेव्हा हा घनश्याम दरोडे कधी त्याच्या चाहते वर्गांचा, त्याच्या मनाचा, पैशाचा विचार न करता, त्याच्या लाईफचा विचार न करता निकूताईच्या माग खंबीरपणे तिचा भाऊ म्हणून उभा राहील आणि माझे चाहते वर्ग हे मला ऍक्सेप्ट करतील. कारण त्यांना माहिती आहे घनश्याम कसा आहे, प्रत्येक संकटाशी सामना करायला तो उभा असतो. त्यामुळं निकूताईंना जेव्हा भावाची गरज असेल तेव्हा तिने जर कधी उभ्या आयुष्यात कॉल केला ना तरी मी उभा राहणार.
तरी जाणार. पण एक हम्म,
पण माझा जर कार्यक्रम असला तर निकूला आणि अरबाजला इन्व्हिटेशन नसणार आहे दोन
हम्म. एक सगळ्या सत्ताधाऱ्यांना लाडक्या बहिणींनी तारलं, सत्तेत आणलं आणि एकीकडे दुसऱ्या भावाला लाडक्या बहिणी, आपण लाडक्या बहीण का नाराज काय मग नेमकं तुमचं?
आणि माझ्या लाडक्या बहिणीने माझी इज्जत काढली. म्हणजे माझ्या लाडक्या दोन्ही लाडक्या बहिणी म्हणजे एक Jahnavi killekar आणि एक Nikki Tamboli.
हम्म.
एका लाडक्या बहिणीने भावाची इज्जत तारली, पण एका लाडक्या बहिणीने भावाची इज्जत येशीवर टांगली.
हम्म. हा. पण मग आता लाडक्या बहिणीला
हा, आज मला चाहते वर्ग maharashtra तून फोन करा, अहो Nikki Tamboli का वाढदिवसाला नाही आली, तिने तर व्हिडिओ केलते, मग ते व्हिडिओ बनवतेत का? ती तर म्हणले होते तुमच्या घरच्यांना भेटणार आहे, तुम्ही का नाही आले?
हम्म.
मग हे मला ऍक्सेप्ट उत्तर देता देताच जड जाते. मी त्यांना सांगितलं आहे ती परिस्थिती ऍक्सेप्ट करा, आपलं कोण परक कोण हे ओळखा.
हम्म.
त्यामुळं माझा
म्हणजे असं कुठेतरी भेदभाव दिसतो का की एक जे सेलिब्रिटी झालेले असते, मोठे सेलिब्रिटी झालेले असते, जे रील स्टार म्हणा याच्यातून हळूहळू प्रसिद्धीत आलेले असते, त्यांच्याशी संपर्क साधणं वगैरे त्यांना कुठेतरी त्यांच्या रेप्युटेशनला कमीपणा वगैरे वाटतो असं कुठेतरी जाणवतं का? म्हणून निकीने येणं टाळलं, निकी असो किंवा अरबाज असो, हे एक ग्लॅमरस चेहरे आहेत, मग इथं येऊन त्यांचं आपल्याला कमीपणा वगैरे वाटेल असं काही वाटलं का? म्हणजे त्यामुळे त्यांनी टाळलं वगैरे?
असं काही सांगता येणार नाही. ज्याचं त्याचं कसं असतंय विचार, मी आधीच काय बोलताना सांगितलं, एक मन असतंय आणि एक विचार असतंय. ग्लॅमरस पण काय ही जी पद्धत असते ना ती मला नाही वाटत. का माहिती का, मी एक असा माणूस आहे, म्हणजे आता जान्हवीताई असेल, मी असेल, पुरुषोत्तम दादा असेल, आम्ही एक विचार करतो की आज जे आम्ही आहोत ते कुणामुळे आहोत?
हम्म. हम्म.
आमच्या प्रेक्षकांमुळे आहोत, जनसामान्य माणसांमुळे आहोत. आज जर आम्ही जनसामान्य माणसांच्या कार्यक्रमाला नाही गेलो, तिथे भेटलो नाही, त्यांच्याशी चर्चा नाही केली, तर मग उपयोग काय?
हम्म.
मोठेपणा कशाला? मोठं कोण होतं? ज्यांना जनता डोक्यावर घेते तेच मोठे होतात. आता यांना मोठे केलंय, सगळ्यांना जनतेने मोठं केलंय, पण तुम्ही तुमचा मोठेपणा कितपत टिकून ठेवताय आणि तुम्हाला तुमचा स्वतःचा मोठेपणा किती वाटतोय हे जेव्हा महत्वाचं आहे.
हम्म.
आज निकुताई बर्थडेला आली आणि नाही आली काही फरक पडत नाही. बर्थडे झाला, सगळे सेलिब्रिटी आले, त्याच्यातच उलट बसायला जागा राहिली नव्हती.
पण ते आणखी एक विषय होता की bigboss मध्ये तुमचं एक दुसरं होतं नाही का, bigboss म्हणजे एक ते तुमचं कुटुंब होतं, स्पर्धक होते, स्पर्धकाच्या बाहेर जाऊन एक तुमचं एक नवं नातं जप नाही का घेऊन आलं होतं.
तो भरपूर. हा, पण सगळ्यांना वाटत होतं निकुताई यावा. हा हो.
ते ज्यावेळेस तुम्ही एक्झिट झाला त्यावेळेस सूरजला मदत केली, सूरजसाठी आव्हान केलं. सूरज वाढदिवसाला दिसला नाही, सूरजला इन्व्हिटेशन वगैरे दिलं होतं?
सूरजला मी इन्व्हिटेशन वगैरे दिलं, पण सूरजची काही चूक नाही. सूरजला सगळे PR handle करतात, सूरजचा निर्णय PR घेतात, त्याचा भाचा असेल आणि XYZ असतील, त्याचा निर्णय तो घेतो. सूरजला स्वतःचा निर्णय म्हणजे घेता येतो, मी म्हणत नाही घेता येत नाही, पण सूरजला स्वतःचा निर्णय घ्यायला अधिकार देत नाही. त्यामुळे सूरज बिचारेवर मी राग मानू शकत नाही. सूरजला मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो म्हणजे पुरुषोत्तम दादाचा ना आमचा आळंदीला 15 तारखेला कार्यक्रम झाला आणि 25 तारखेला बर्थडे होता. 15 तारीख म्हणजे 5 दिवस माझ्या बर्थडेला टाइम होता, 5-10 दिवस. की 15 तारखेला भेटलो, 20 तारखेपर्यंत आमची बर्थडेची सेलिब्रिटी वगैरे कोण कोण येणार हे ठरलं आणि 22 तारखेला आम्हाला बॅनर लावायचे होते. तेव्हा सूरज मला स्पष्ट भाषेत काय म्हणला, घनश्याम माझ्या हातात यायचं काहीच नाही, माझे भाचे माझे PR असतील त्यांच्याशी बोलून घे आणि त्यांच्या संग बोलल्याच्या नंतर मी येऊ शकतो. ते सगळं झाल्याच्या नंतर आमचं आणि त्यांचं काही जमलंच नाही. मी म्हणलं होतं फुल ना फुलाची पाकळी म्हणून सुरेश भाऊला आपण तर सपोर्ट केलेलाच आहे, अख्ख्या maharashtra ने बघितलेला आहे. आणि इथं आल्याच्या नंतर सुद्धा का आपण वाढदिवसानिमित्त त्याच्या घराचं काम चालू आहे, फुल ना फुलाची पाकळी देऊया. पण सुरेश भाऊची जी हा
म्हणजे एकंदरीत सूरजने बी गोलीगत धोका दिला का मग?
नाही, गोलीगत धोका नाही दिला बिचाऱ्याला, त्याला मी नाव दोष देत नाही, नाव ठेवत नाही. त्याच्या PR ते जे असतात ते बघतात. त्यामुळे सुरेश भाऊला काही म्हणजे आपण बोलू शकत नाही, ज्याचे काही डिसिजन असतात. आता माझं कसं आहे, मला जर एखाद्या कार्यकर्त्याने फोन केला, माझा दादा वाढदिवस आहे, माझं लग्न आहे, तर माझा PR ठरवू शकत नाही मी कुठं जायचंय. मी ठरवणार की मी कुठं जाणार, कारण घनश्याम दरोडे स्वतः मंच मालक आहे. तसं सुरेश भाऊ निर्णय ला घ्यायचा म्हटलं तर त्याला अख्ख्या टीमचा विचार करावा लागतो, पण मी तसं करत नाही.
तर आता या सगळ्या गोष्टी.